निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेल्या कोकणात प्रत्येक सण उत्सव पारंपरिक पद्धतीने व मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्याच धर्तीवर मालवणात साजरा होणारा नारळी पौर्णिमा उत्सव विशेष असा आहे. कुठल्याही प्रांतापेक्षा मालवणची नारळी पौर्णिमा लय भारीच म्हणावी लागेल, अशा शब्दात सिनेतारका प्राजक्ता माळी यांनी मालवणच्या नारळी पौर्णिमा उत्सवावर आपल्या भावना व्यक्त केल्या.
मालवणकर मंचावरील उपस्थित सर्व माननीयांचा मी नम्रपूर्वक त्यांना नमस्कार करते, त्यांचं स्वागत करते, त्यांना शुभेच्छा देते आणि आभार मानते ह्यासाठी की आमच्या पुणे मुंबईतल्या सगळ्या लोकांना इतका चांगला उत्सव कधी बघायला मिळणार. तुम्ही फार लकी आहात आणि तुमचं खूप कौतुक की इतके वर्ष हा उत्सव नारळी पौर्णिमेचा तुम्ही इतक्या दिमाखात साजरा करताय आणि फार त्यांचं तर मनापासून कौतुक. महिला ढोल ताशा पथक, इतका कमाल ढोल मी आज तागायत ऐकला नव्हता. मी स्वतः ढोल पथकात होते, पण तुमच्या ज्या चाली होत्या त्या खूप भारी होत्या आणि तुम्हाला खूप शुभेच्छा. एवढंच नाही पण तुम्ही केलेलं डेकोरेशन सुद्धा इतकं युनिक आहे, इतकं क्रिएटिव्ह आहे. मी आज तागायत इतक्या नाचाच्या गाण्याच्या इतक्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना गेले, पण मला इतकं बरं वाटतंय आज मी ह्या कार्यक्रमाला आले जिथे नारळी पौर्णिमेसारखा उत्सव अशा पद्धतीने इतक्या दिमाखात साजरा केला जातोय. त्यानिमित्ताने मला इतक्या वर्षांची परंपरा जवळून बघता आली. नारळ वाढवणे स्पर्धा बघता येणार आहे आता. जसं खोत मॅडम म्हणाल्या की 4 वर्षांपूर्वी त्या महिलांपर्यंत पोहोचलेली नव्हती स्पर्धा. मी त्यांचं मनापासून कौतुक करते आणि आभार मानते. आज महिला सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होत आहेत आणि ह्याचंही खूप कौतुक की पुरुषांपेक्षा इथे महिलांचा आज समावेश खूप मोठा आहे. लई भारी. आणि तुम्ही लकी आहातच. एक तर इतका छान निसर्ग तुम्हाला मिळालेला आहे, निसर्ग सानिध्यात तुम्ही राहता, आभाळा एवढा समुद्र मिळाला आहे आणि त्याहून उपर सोन्याहून पिवळं म्हणावं असं ते माननीय निलेश दादा राणे आणि राणे साहेब यांचा वरद हस्त तुमच्या डोक्यावर आहे. आणखी काय पाहिजे? मी एवढंच म्हणेन, हा जो उत्सव आहे, ही जी परंपरा तुम्ही इतकी वर्ष अगदी तन्मयतेनं जपताय, ती अशीच पुढच्या पिढीपर्यंत चालू ठेवा, पुढच्या पिढीपर्यंत तो वारसा द्या.
मालवण बंदर जेटी येथे ऐतिहासिक नारळी पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष पुरस्कृत व सतीश आचरेकर मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य नारळ लढवणे स्पर्धा संपन्न झाली.
हॅलो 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 हॅलो, आपण कर्णबधिर संगीताचा कार्यक्रम ऐकत आहात. काळबादेवी मंडप डेकोरेटर्स मालवण. काळबादेवी.
Decorators Malvan. Hello Balu, hello Babu, hello check, hello.
Rohan Achrekar आपल्या मालवणमधील प्रतितयश असे नारळ लढवय्ये आणि आसिफ भाई ज्यांनी मुंबईमध्ये आपलं नाव कमावलंय.
या स्पर्धेचे उद्घाटन प्राजक्ता माळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस तथा माजी खासदार निलेश राणे, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, उपाध्यक्ष अशोक सावंत, जिल्हा सरचिटणीस महेश जवकर, तालुका अध्यक्ष मंदार केनी, लोकसभा मतदारसंघ उपाध्यक्ष बाबा परब, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, युवा पर्यटन व्यावसायिक सतीश आचरेकर, अमित आडिवरेकर, नगरसेवक यतीन खोत, दीपक पाटकर, सामाजिक कार्यकर्ता शिल्पा खोत, महानंदा खानोलकर यांसह अन्य स्वाभिमान कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेच्या निमित्ताने मालवण येथे दाखल झालेल्या प्राजक्ता माळी व निलेश राणे यांचे स्वागत स्वराज्य महिला ढोल ताशा पथकाच्या वतीने करण्यात आले. महिलांच्या या ढोल ताशा पथकाचे निलेश राणे यांच्यासह प्राजक्ता माळी यांनी विशेष कौतुक केले. यावेळी बोलताना प्राजक्ता माळी म्हणाल्या, सुंदर अशा कोकणाला माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांचा विकासरूपी वरदहस्त लाभला आहे. विविध सामाजिक उपक्रम राबवत असताना महिला व पुरुषांची भव्य दिव्य अशी नारळ लढवणे ही स्पर्धा मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने होते, हे कौतुकास्पद म्हणावे लागेल. काही सिनेमांचे चित्रीकरण या कोकणातच झाले असून कोकणाशी माझे नाते अनोखे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना शिल्पा खोत यांनी स्वाभिमान पक्ष तसेच नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे यांच्या माध्यमातून राबविण्यात येणारे कार्यक्रम भव्य दिव्य असतातच, त्याच धर्तीवर असे कार्यक्रम घेण्याची प्रेरणा आम्हाला मिळते, असे त्या म्हणाल्या. माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर यांनी स्वाभिमान पक्ष व सतीश आचरेकर मित्रमंडळ यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या नारळ लढविणे स्पर्धेचे विशेष कौतुक केले. मालवण बंदर जेटी येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलेल्या नारळ लढविणे स्पर्धेत पहिल्याच वर्षी मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आगामी काळात ही स्पर्धा राज्यातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून नावारूपास येईल.
सुरुवात करतोय या रोमहर्षक लढतीला रोहन आचरेकर आपल्या मालवणमधील प्रतितयश असे नारळ लढवय्ये आणि आसिफ भाई ज्यांनी मुंबईमध्ये आपलं नाव कमावलंय. खरोखरच बादल सर धडधड वाढते.
आणि निसर्गरम्य अशा मालवण किल्ल्यावर.
सतीश आचरेकर व मित्रमंडळाच्या वतीने या स्पर्धेचे केलेले भव्य दिव्य आयोजन कौतुकास्पद आहे, अशा शब्दात माजी खासदार निलेश राणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
उपक्रमासाठी आपण इकडे सगळे जमलेला आहात. जसं सुदेश आचरेकर त्यांच्या भाषणातून बोलले की ही जी परंपरा आहे ही टिकली पाहिजे, उद्याच्या आपल्या पिढीला कळली पाहिजे, ह्याच्यासाठी हा कार्यक्रम असतो. समुद्र शांत, आमच्या मच्छीमारांना त्याच्यातून पोटा पाण्यासाठी जे काही कष्ट घ्यावे लागतात तो मोबदला त्यांना मिळावा, याच्यासाठी नारळी पौर्णिमेच्या माध्यमातून आपण हा सण साजरा करतो. आणि हा सण साजरा करत असताना तो अख्ख्या जगाला कळावा, देशाला कळावा असा हा कार्यक्रम आज तुम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. मला अभिमान वाटतो की मालवणमध्ये हा कार्यक्रम पहिल्याच वर्षी झाला आणि त्याचं उद्घाटन तुम्ही माझ्या हस्ते केलं, याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. मी या व्यासपीठ मी कधी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये राजकीय बोलत नाही, राजकीय बोलायची त्याची गरज नसते, कारण का आपण अशा कार्यक्रमामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी इकडे आलेला असतो. राजकारणाचं बोलून मला त्याचं महत्व कमी करायचं नसतं. लोक वेगळ्या मूडमध्ये असतात असतं आणि म्हणून मी आज कसलंही राजकीय भाषण आज करणार नाही. एवढ्या मोठ्या उपस्थितीमध्ये तुम्ही इकडे आलात, तुम्ही या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा. तुम्हाला फक्त शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलो आणि आपण इकडे आलात. नाही नाही, ह्या दुसऱ्यांदा आमच्या कार्यक्रमात आले. पहिला कार्यक्रम सावंतवाडीला झाला आणि दुसरा कार्यक्रम या कार्यक्रमाला आपण उपस्थिती दिली. मनापासून आपला मी आभारी आहे. आता काय झालं ते माळी मॅडम बोलावं ताई बोलावं, कारण उद्या रक्षाबंधन आहे, याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन झालं आणि म्हणून परत एकदा असंच प्रेम तुम्ही आमच्या मालवणकरांवर, आमच्या सिंधुदुर्गवासियांवर करून त्यांना तुमची आवड आहे, तुम्हाला आमच्या जिल्ह्याची आवड आहे, हे बघून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला फार आनंद होतो. गोव्यातून आमचे शिल्पा खोत यांना जातं आणि तुम्हाला सगळ्यांना जातं. मी असं ढोल आणि जो आवाज जो माझ्या कानात आज घेऊन जाणार आहे तो अनेक दिवस माझ्या कानात राहील याची मला खात्री आहे. तुम्ही सगळे असेच या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दाखवा. मी सतीश, यतीन आणि बाकी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, बाबा परब असेल, मंदार खेणी असेल, अनेक सगळे माझे सहकारी प्रेमापोटी माझ्यासाठी हे कार्यक्रम घेतात, त्यांना दुसरा राजकीय हेतू काही नाही. असंच प्रेम माझ्यावर ठेवा.
2019च्या लोकसभा निवडणुकीत निलेश राणे पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून विजयी होत नारळी पौर्णिमा उत्सवास खासदार म्हणून उपस्थिती दर्शवतील, अशा शब्दात सर्वच मान्यवरांनी आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. मात्र निलेश राणे यांनी कोणतेही राजकीय भाष्य टाळताना मच्छीमार, व्यापारी व मालवणसह जिल्हावासियांना सुखसमृद्धी मिळू दे असे सागरचरणी श्रीफळ अर्पण करून मागणे मागितले व आपण नेहमी सर्वांसोबत असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मालवण बंदर जेठी येथे रात्रोपर्यंत रंगलेल्या या स्पर्धेत मुंबईचा आसिफ भाई विजेता ठरला, तर रोहन आचरेकर मालवण उपविजेता, नामदेव गोवा तृतीय, शैलेश मालणकर मालवण उत्तेजनार्थ यांना अनुक्रमे 21,000, 11,000, 3,000 व आकर्षक भव्य चषक देत गौरविण्यात आले. कोकण लाईव्हसाठी अमित खोत, मालवण.